जरांगेंच्या आंदोलनाआडून शरद पवार, उद्धव ठाकरेंसारखी मंडळी राजकारण करतायत, राज ठाकरेंचं वक्तव्य. मराठवाड्यात दंगली घडवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा राज यांचा आरोप. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या फेकून घोषणाबाजी. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार. संदीप देशपांडेंचा ठाकरे गटाला इशारा, तर इशारे भाजपला द्या, राऊतांचा पलटवार. अपक्ष आमदार बच्चू कडूंनी घेतली शरद पवारांची भेट. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांसाठी कुठलाही निर्णय घेऊ, भेटीनंतर बच्चू कडूंचं सूचक विधान. मुख्यमंत्री शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. भगवा सप्ताहानिमित्त ठाण्यात ठाकरे गटाचा मेळावा, ठाकरेंच्या भाषणाकडे लक्ष. मराठवाड्यात ईडीची छापेमारी. तिरुमला ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटेंच्या कार्यालयावर छापे. बीड आणि संभाजीनगरमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीवर कारवाई. केंद्र सरकारला SC/ST कॅटेगरीतला सुप्रीम कोर्टाचा क्रिमिलेयरचा निर्णय अमान्य. राज्यघटनेत अशी कुठलीही तरतूद नसल्याचा दावा. पंतप्रधान मोदींकडनं वायनाडमधील पूरग्रस्त भागांची हेलिकॉप्टरद्वारे पाहणी. भूस्खलनग्रस्त भागाचा आढावा घेत नागरिकांशी साधला संवाद. दुर्घटनेत 400हून अधिक लोकांचा मृत्यू. ऑलिम्पिक विजेती भारतीय हॉकी टीम भारतात परतली. दिल्ली विमानतळावर हॉकी संघाचं जल्लोषात स्वागत. कांस्य पदकाच्या सामन्यात स्पेनवर 2-1 मात. विनेश फोगाटनं केलेल्या अपीलवर आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादासमोर सुनावणी पूर्ण. भारताकडनं हरीश साळवे यांनी मांडली बाजू. आज निकाल येण्याची शक्यता. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन. 1.5 वर्षांपासून कर्करोगाशी झुंज अपयशी. वयाच्या 67व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.